रिपाई (आ) उत्तर महाराष्ट्र प्रदेश कार्यकारणी पदनियुक्ती जाहीर. सोमवार दिनांक 11 मार्च रोजी केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री यांच्या आदेशानुसार व उत्तर महाराष्ट्र प्रदेश प्रमुख प्रकाशजी लोंढे साहेब यांच्या मार्गदर्शनाने त्र्यंबक रोड येथील नाईस हॉलमध्ये संपन्न झाला. याप्रसंगी उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, नगर, जळगाव, धुळे, नंदुरबार या जिल्ह्यातील पदनियुक्ती जाहीर करण्यात आली. प्रारंभी दिवंगत पॅन्थर नेते दीपक सावंत आणि सुनील लक्ष्मण कांबळे यांना 2 मिनिटं उभे राहून उपस्थित पॅन्थर कार्यकर्त्यांनी श्रद्धांजली अर्पण केली. त्यानंतर सन्माननीय प्रकाशजी लोंढे यांच्या हस्ते विविध मान्यवरांचे स्वागत सत्कार करण्यात आले. नवनियुक्त कार्यकारिणी अहमदनगर: शशिकांत पांडुरंग पाटील, उत्तर महाराष्ट्र कार्याध्यक्ष; सुभाष बागुल, उत्तर महाराष्ट्र सरचिटणीस धुळे; प्रकाश बाबू जाधव, उत्तर महाराष्ट्र सरचिटणीस नाशिक; मिलिंद तायडे, उत्तर महाराष्ट्र चिटणीस जळगाव; नानासाहेब ठाकरे, उत्तर महाराष्ट्र चिटणीस नंदुरबार; अंकुश भेमुले, उत्तर महाराष्ट्र उपाध्यक्ष अहमदनगर; सुदाम सोनवणे, उत्तर महाराष्ट्र उपाध्यक्ष जळगाव; कैलास पगारे, उत्तर महाराष्ट्र उपाध्यक्ष नाशिक; प्रभाकर जाधव, उत्तर महाराष्ट्र उपाध्यक्ष; भीमराव अहिरे, उत्तर महाराष्ट्र उपाध्यक्ष; सुनील पाटील, उत्तर महाराष्ट्र उपाध्यक्ष; गौतम गंगाराम पगारे, उत्तर महाराष्ट्र उपाध्यक्ष; सिद्धार्थ मधुकर पगारे, उत्तर महाराष्ट्र संघटक नाशिक; गोविंद दिवे, उत्तर महाराष्ट्र संघटक अहमदनगर; रामभाऊ माणिक, उत्तर महाराष्ट्र संघटक धुळे; दादाभाऊ सरोदे, उत्तर महाराष्ट्र संघटक अहमदनगर; सुरेश भागवत, उत्तर महाराष्ट्र संघटक अहमदनगर; प्रकाश निळे, उत्तर महाराष्ट्र संघटक नाशिक; ॲडव्होकेट विकास थोरात, उत्तर महाराष्ट्र सल्लागार नाशिक; उत्तम वानखेडे, उत्तर महाराष्ट्र सल्लागार जळगाव; प्रवीण लोखंडे, उत्तर महाराष्ट्र सल्लागार अहमदनगर; अर्चना जागुष्टे, उत्तर महाराष्ट्र सल्लागार नाशिक; ॲडव्होकेट कविता पाटील, उत्तर महाराष्ट्र सल्लागार धुळे नाशिक; आबासाहेब रणनवरे, उत्तर महाराष्ट्र सल्लागार अहमदनगर या पदाधिकाऱ्यांना शाल, मोमेंटो व नियुक्तीपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. कार्यक्रमाचा समारोप राष्ट्रगीत गाऊन करण्यात आला व उपस्थित नवनियुक्त पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी भोजनाचा आस्वादही या ठिकाणी घेतला. सदर कार्यक्रमास उत्तर महाराष्ट्रातील सर्व कार्यकर्ते व पदाधिकारी हजारोंच्या संख्येने उपस्थित होते.
सिनियर कार्यकर्त्यांचे नावं दिले. त्यामध्ये काही सिनियर असतील, काही वयोवृद्ध असतील, तर काही तरणेबांड कार्यकर्ते, अशा कार्यकर्त्यांचा आज पदग्रहण सोहळा आणि पदनियुक्ती सन्मान सोहळा आपण आयोजित केला होता. मोठ्या उत्साहामध्ये तो पार पडला. सन्मान चिन्ह असेल, गुच्छ असतील, शाली असतील, हे जरी फॉर्मॅलिटी असेल परंतु सर्वांनी एकत्र यावं, 5 जिल्ह्याच्या कार्यकर्त्याचा स्नेहबंधन व्हावं, 5 पक्वानाचं स्नेहभोजन द्यावं, अशा प्रामाणिक हेतूने हा कार्यक्रम संपन्न होत आहे. नामदार रामदासजी आठवले साहेब व उत्तर महाराष्ट्र प्रमुख म्हणजे प्रकाश लोंढे अजूनही काही कार्यकर्त्यांमध्ये पदामध्ये फेरफार करण्याचा अधिकार, पदसंख्या वाढवण्याचा अधिकार, पदमुक्त करण्याचा अधिकार आम्ही राखून ठेवलेला आहे. पुनश्च पुनरुच्चार करतो की उत्तर महाराष्ट्राच्या कार्यकारिणीमध्ये पदसंख्या वाढवणे, पदमुक्त करणे व पदाची अदलाबदल करणे हा अधिकार सुद्धा आम्ही राखून ठेवला आहे. कारण काही कळत नकळत काही नावं राहिली असतील, कळत नकळत काही मागपुढं झालं असेल तर तो मात्र रिपब्लिकन पक्षाचा मोठा आगामी निवडणुकीची तयारी रणसिंह आम्ही उत्तर महाराष्ट्रामध्ये नाही, महाराष्ट्रामध्ये नाही, देशामध्ये सुरू केलंय. सबका साथ, सबका विकास और सबका विश्वास ह्या उद्देशावर नामदार आठवले साहेबांच्या स्वप्नपूर्तीसाठी ही उत्तर महाराष्ट्राची कार्यकारिणी घोषित करण्याचा, पदनियुक्ती करण्याचा मला जो सन्मान मिळाला त्याबद्दल मी सर्व माझ्या पदाची आपण बघताय 25च्या 25 भाग आहे आपण, तरणेबांड आहेत, वयोवृद्ध आहेत, पॅन्थर आहेत, विविध जाती धर्माचे आहेत, यांचा मी सन्मान करतो. पण मात्र निश्चितपणे 5 जिल्ह्याच्या कार्यकर्त्यांना सांगेल की त्याच ताकदीनं त्यांचा सन्मान करा, त्याच ताकदीनं त्यांना मोठेपणा द्या अशी अपेक्षा करतो. जय भीम, जय भारत, जय महाराष्ट्र, जय संविधान.
महाराष्ट्र माझा न्यूजसाठी उपसंपादक भैयासाहेब कटारे, देवळाली कॅम्प, नाशिक.